जावं लागेल काय?
कशाला लगेच यायचंय माघारी? कोण पण हे न कशाला?
काय झालंय, आम्ही इथं चाललोय. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. होय रेश्मा? जोडीने चाललोय फिरायला. कुठं चाललोय?
रानात.
रानात नाही, रानात म्हणण्यापेक्षा
इथं शेजारी चाललोय, त्यांनी फोन केलता काहीतरी काम आहे.
फोन केलता. थांबा, तुम्हाला गंमत दावतो काय रेश्मा. आणि काय झालं, ही गार्डन आणि ही आमचं घर बा तुम्हाला तर माहिती झालंच, होय रेश्मा? पण आमच्या शेजारी तो का तिकडे एक घर आहे, हिथं एक घर आहे आणि हिथनं असंच इकडं खाली गेले एक घर आहे, ते लोंढे मावशी होय.
फंटीस तोडायची ती. त्यांना माहिती आहे की असतात की माझ्या व्हिडिओ मध्ये सारखे.
नाही नाही, असतात, पण त्यांचं घर तो कधी दावलंय का गे त्यांना?
घर नाही एवढं दाखवलं कवा हे.
आणि आम्ही कसं गार्डन वगैरे बनवलंय मित्रांनो, तसं त्यांनी सुद्धा रानात पटांगणात असून होय झाडं फिड म्हणजे स्वच्छता नाद होय.
हा, केलंय त्यांनी.
आणि बघा आता एकाच मिनिटात चालत जाते, असं काही लय वेळ जाणार बी नाही. तुम्ही फक्त बघा आता, म्हणजे तुम्हाला काय होईल माहिती आहे का, कुठनं कसं आहे परिसर. ही इकडं आता उन्हाळा चालू झालाय हो. ही संध्याचं घर तिकडं, आता इकडे बी गार्डन होणार आहे. ही आपल्या इकडून येतंय हाय का नाही? आणि इकडं असंच खाली गेल्यानंतर आहे ना
नारळाच्या झाडापाशी.
हा.
नारळाची झाड दिसतात की त्यांची.
हा, आत्ता जातं एक मिनटं बी जाणार नाही. तुम्ही वर टायमिंग बघा आता किती, 1.5 मिनिटाचा हिडिओ झालाय आता. हो का, हे इकडून आलो, असंच आलो, ह्या साईडला अशा विहिरी वगैरे आहे त्या. हे सगळं तर हे पाण्यात जातं सगळं पावसाळ्यात. आता वाळलंय हो सगळं, आता हिरवं नाही ना इकडं. आता असं चालत गेल्यानंतर फक्त बघा की काय आहे होय. आणि रेश्मा गंमत दावती, काय गंमत दावायची काय नाही. हा.
काय माहित, त्यांनी बोलावलंय आता मला तरी काय माहित.
रेश्मा म्हणते मव्हा असेल बहुतेक मव्हा.
ते मला म्हणलेलं काढायचंय.
इकडून ही का असाच खाली बी रोड जातो हो का. इकडे ह्यांच्या घराकडे वाजल्यानंतर इथे इरे परत हो का ह्यांनी, म्हणजे रानात इकडे पटांगणात असून सुद्धा बघा कसं हो का इकडे शेती सगळी. ही बघा झाडं कशी लावली ती इकडं ह्या साईडला बघा, ही शोची झाड आहेत, पडेल ती वांगी ती. इकडे बी हो का, ही बघा कसं आहे. आणि स्वच्छता, एंट्री रानात असून सुद्धा एंट्री फेंट्री घराकडे येताना. आईला डोन चावतोय काय आता?
नाही चालत, बांधलेलं असतं.
बांधलेला आहे, लावलेत का नाही पावसाळ्यात? इथं सुद्धा झेंडून फेंडून ह्यांचं बी लय असतं.
त्यांच्या नारळ नारळ.
ह्यांचं बी अजून घराचं काम हळूहळू चाललंय. बू बू डॉन बघा, सारवून फिरवून बघा कसं स्वच्छ. काय रे डॉन, गा बस.
अरे गा बस. अरे रे रे.
काय चाललंय काय ह्यांच्यात काय?
गंमत धावतो म्हणलं.
हे ये बाहेर चिवळे चल.
किती मिनिटात पोचलो? 1.5 मिनिटात आलो. ओ गो पिल्लू.
ये.
अरे अरे लपून का बसली ती?
आणि हे कधी आली? गेलती की काल आली बाई.
हो जो पेरू पार्टी वय.
बोलावलं अंजीर पेरू खायसाठी.
आम्हाला वाटलं मावळच काढलंय. अरे देव.
रेशमा म्हणली मत खाया चला.
त्या दिवशी काढा गेलो न कशाचं दोन्ही हात सुजलं राव माझं.
दोन्ही हात सुजून आलं.
कधीच चावत नाही मोहोळ मला.
होय होय का? बर बर.
नाही वय काढलं.
काढलं की
चावलं त्यांना.
दुसऱ्या दिवशी पण.
चावलं ती दिलं फेकून तिथं आलं पळून.
आयला काय रेशमाचा अंदाज आहे बाबा. हा
नाही, मला म्हणलेलं ती मावळ काढायचं एकदा म्हणून म्हणलं.
असे हे काय हे काय
अयो
अंजीर.
अंजीर.
कुठं गावल्यात?
त्यांच्या झाड आहे की.
आपल्या झाडलं ते काय आता
हा झाड आहे नाही का?
खावा.
तोडलं.
आणि पेरू कुठं गावले?
ते काय पाठीमागे झाड.
आमच्या झाडाला.
हाय ते झाडाचेच आहे. बघा रानातली पार्टी कशी चालली निवांत मस्त मध्ये.
हम्म.
अरे ह्यात आहेत का किडे?
हे तसलं
नाही.
काय नसतं, किड नसतं, काय नसतं.
काय नाही.
नाही राव का ह्याला अंजीर आहे. कुठे आहे अंजीर?
ती काय इकडे आंब्यापाशी पडत.
आपली गेली अहो दोन्ही पण जळून, आपल्यात येईना तर.
बसा बसा पेरू खा.
चक्कूचं झाड ह्या साईडला, इकडे पेरूचं झाड हो का? पेरू आहे दोघा इथून बा.
ह्यांच्यातलं मिरच्याची रोप तरी घे अश्विनी लावाय घरी.
इकडे गाया फया गुरं
त्या ह्याच्यातनं.
कुट्टी भरून ठेवली पड्याला.
त्याला पण फ्रीज पडलंय सारं.
इकडे मका.
काय झालं या?
मस्त लागतोय राव हे अंजीर,
म्हणजे
बो पडलंय तिथं.
मस्त लागतंय अंजीर.
जांभळ आंबा.
हा तो का आंबा, इकडं आंबा, इकडं मका, तिथं आंबा,
आमच्यात पण जांभळ भारी आली आता.
ह्या आमची केवढी झाली.
नारळ झाड.
आमच्या ह्याच्यापेक्षा मोठी झाली आता.
आता आमची हिला पण फळं लागणार.
काय माहित लागतं आमचीला नाही तर अजून आली.
लागणार.
गावरान आहे ना.
हो.
नाही, कलमच आहे आपलं पण, कलमच आहे.
कलमच आहे.
काय आहे, पेरू खाती होय? पेरू खाती? रेशमाने दुसरं फोडलं काय? अगं त्यांना राहून दे की थोडीफार.
तुम्हाला खायचं असलं.
तिला आवडतं म्हणून तर बोलावलंय.
कुणाला?
अयो म्हणून तर आम्ही तर खायसाठी बोलावलंय तुम्हाला.
अव आता दोघे आहे तिथं समोर, विचारा त्यांनाच म्हणाव अंजेरी हे किती खाते ते.
ते घरी आणून देतात.
कोण खाते?
ज्ञानू, ज्ञानू आणि चिवळी.
आणून देतात.
आणि बघ की गाव आली होती.
ओ चिऊ.
मी आताच येऊन टिकली होती, त्यांनी काढलेलं दिसलं, म्हणलं बायला फोन लावा.
असं झालं वय.
म्हणून बायला बोलावलं.
बर बर. बाय कशाची बाय खाते? अरे ते काताड्या सहित खा की काय खाणं लागा.
अयो कातड नाही खात, कातड भारी लागतं खायला.
मी नाही कातड खात धरा.
हं. किती उलट चटणी आणायची का तुम्हाला?
मीठ पण आहे, मीठ टाक त्याला.
त्यात नाही मीठ टाका.
नाही. हम्म.
त्याला नाही मीठ टाकत,
होय.
त्याला काय
पेरूला टाका.
चटणी आवडते का? चटणी आणायची का?
नाही राहणार चटणी आता काय
हाय लसणाची चटणी आणू का?
नाही करा.
हो, मवळासाठी आलता वय.
मला घे.
<laughs> मी म्हणलं याला मोबाईल काढला अजून.
काय नाव आहे बाबा तुझं?
नाव सांग.
तुझं नाव सांग गं, शिव.
नाव सांग की.
तुझं नाव काय सांग की काय?
इशिता ना काय तेजस्विनी.
काय नाव आहे ग चिव? आम्ही म्हणतो अनुराधा. सांग ना अनुराधा म्हण ग.
नाही, तुझ्या पप्पाला नाही नाव.
येतं की तुझ्या पप्पाचं नाव नंदकुमार म्हणते.
पेरू पार्टी, पेरू पार्टी.
नरुटे.
बके दर हे 2 मिनिट.
हम्म.
हे आता कसं पिकलेलं नाही का? तुम्हाला वाटतंय कच्च आहे, पण हे कच्च नाही.
पिकले ते.
इकडून इकडून फडा असाच फडा दिसतो म्हणजे हा.
झाडालाच पिकून देतात.
हा का? पिकलंय का?
हम्म.
डायरेक्ट खाऊन टाकायचं. ह्यात काय आळ्या फिळ्या काय नाही.
हम्म.
हा.
उमरातल्या आळ्या असत्या.
उंबरं कोण खात तवा?
चिलट असतात चिलट.
खाते ती की.
चिलट असते ते खातात.
उंबरं पण खात
कुठनं पण
असलंच असंच लागतात उमर पण.
नाही, उंबरं नाही अशी लागत, अशीच लागतात.
हम्म.
ह्याच्यापेक्षा भारी लागतो.
उमर पण असल्या पिकलेली लय लाल.
आम्ही तर चिलटा सहितच खाऊ.
आम्ही लय खायचो पहिलं.
आई.
पहिले गोड लागत होती उमर.
खाया होतं वय आम्हाला पहिलं.
हो नसल मग काय.
चांगली लागायची.
कळत नव्हतं म्हणलं फार.
अगं नाही, पहिलं पेरू हे
उंबरं खायच्या होय.
पहिलं पहिलं लय अप्रूप होतं.
लय अप्रूप. चिचा
हम्म.
चिचा खायची माणसं किती.
अर्धी किंवा तीन कोरा भाकरी मिळायची हे हुलग्याची उसळ
असलंच काय पण.
हा.
पहिलं जास्त जास्त करून चिंचा,
अर्धी प्रात.
हा.
आणि पहिली हुलग्याची उसळ काय लागायची
बोर
हा.
राव. आता
आता नाहीत
आणि
हुलगा
गावरान हुलग.
हम्म.
उमराची झाड, ती उमर लय लोक खायची.
हा. बर.
आणि एक माहिती आहे का तुम्हाला की असं म्हणतात की उंबराच्या झाडाला पण लय मोठं फुलं असतं, पण ज्याचं नशीब त्याला दिसतं ते.
हो.
फुल नाही आपल्याला अजून, म्हणजे आठवलंच नाही.
ह्याच्या वस्तीच्या पड्याला नव्हतं गेलो
हा.
लय मोठं फुलं असतं वाटतं.
कारखान्याच्या पड्याला.
कसलं फुल?
गाडीच्या चाका एवढं असतं म्हणते.
फुल फुल उमरीच्या झाडाला.
नाही,
उमरीच्या झाडाला फुलं बघितलेत का कवा?
नाही नाही.
लय फुलं मग आम्ही बघितलं.
असतंय असतं. 100 वर्षात नको एकदा कधीतरी येत ते.
हम्म. आम्ही तिथं राहिलो होतो ह्याच्यात आलतं की वर जगडी वस्ती का,
हम्म. हम्म. हा.
म्हणजे कॅनलचा जोड जोड झाला का ना आपला
का खाय नाही पेरू?
हा हा.
तिथं.
नको.
हा.
हम्म.
कुत्री आली का आमची माग?
नाही येत.
आले असते ना. काळं कुत्रं माग ती बघतंय ना. दिसतंय का?
काय?
कोण काय काय बघते त्यांना बघायचे.
नाही, व्हिडिओ काढायचा आपला इंस्टाग्रामला.
होय, ती तुमचा गिनी लाल का का झाला या?
लालच आहे
नाही, ती लालच आहे.
ड्रॉपच तसं
असतानाच लाल
ही काय हो
आहे त्यांचं ते.
रोपच आहे ठीक आहे.
मी म्हणते हिरवा ती लाल कसा झाला या?
नाही, दोन प्रकार आहेत. ह्यात लय प्रकार आहेत.
दोन प्रकार आहेत.
हा, दोघं हिथं लावला तर हिथलंच काढून तिकडे तिकडे लावला जरा.
घासात लय प्रकार आहे.
ह्याच्यात म्हणजे काय ती गुरांना ही जास्त मिळतो म्हणते काय.
कॅल्शियम काय असेल, काय असेल ते मिळतं.
बस झालं. खाऊन टाक रे,
काय माहित.
चांगलं पाणी आहे.
कापलंय त्यांनी. खा. खा, तुला तरी मिळतं वय खाटल्याच्या घरात,
चांगलं आहे पाणी.
नाही ना, कुठलं तवा.
खा.
अयो,
आयला आमच्या कारभाराचा शब्द आला.
अहो खटलं काय आमचं बारीक आहे होय.
ऐका ऐका की ही तिथं गेलो का नाही, आम्ही गेलो का नाही, मला नाही म्हणणार, हे नाही म्हणणार, ए खाते ते तुला मिळत नाही खाटलीच्या घरात.
मी गेली का नाही आणि ए खा खा खा, खटल्याच्या घरात तुला मिळत नाही, खा.
नाही काय होतं, कुटुंब मोठं असलं ना खाया नाही हो भेटत.
हम्म हम्म हो.
<laughs> काय तसं नसतं.
मग काय. अहो हो तर.
अहो माझ्याच हातात आहे सगळं खायचं.
काय
ह्यांना द्यायचं का नाही ती?
खायचं का नाही खायचं?
हा.
<laughs>
मीच आणते आणि मीच खाते.
आह. हम्म, हम्म.
चाकू लागन.
हम्म.
ठीक आहे, ती फोड आहे की ती की.
हो की ताई, नको कापू बाळा.
बरोबर आहे.
अगं लागन.
का कापती तू?
आणि ह्यांच्यात बी जिआरचं पाणी बरं का.
जारचं पाणी सगळं.
हा,
आम्ही जारच पाणी.
आणि
तुम्हाला वाटत असेल आता रानातली माणसं आहेत ही, ह्यांना पाणी स्वच्छ, पण कसं आहे तरी बी आम्ही फिल्टरचं पाणी होय पितो सगळेजण.
हम्म.
ठीक आहे, हे तर सारवून फिरवून बघा सगळं कसं खटाखट टाकाटक मध्ये.
चाकू लय वाताय ती.
इथं टाकी, भांडी घासायला पाणी एकदम हो का. इथं निवांत गारव्याला हो का झोपायचं हे असलं तर इथं बी आपलं उन्हाचं हे हो का चार्जर फिर्जर लाईट इकडे गुरांवर ध्यान राखत
समजा समजा
पण केलं.
कसं आहे.
आता पत्र नाही म्हणून लावला झालं.
हा, अजून घराचं काम चाललंय हो आमच्या, थोडस राहिले.
आठ दिवस सांगितलं ह्यांचं घरात काम चाललंय आमच्या सारखं.
ठीक आहे, आता वरला पत्रा लेवल हे आता तर केलंय ना ह्यांनी, पत्रा लेवल करायचं चाललंय हे. म्हणजे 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 पळाली म्हणजे
दे एक इकडे मला.
लागन.
म्हणजे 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 पळाली. ठीक आहे, झालं आता पत्रा ओके मध्ये झाला की झालंच. बांधल्या चार खोल्या खटाखट टाकाटक मध्ये, ह्यांनी बी तसं काय टेन्शन नाही.
जेवलोय आणि काय.
अगं बाया, भू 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 भू, अरे गप.
काळ कुत्रा आला असेल माग.
तू बोलत होती का ग रात्री?
ह्यांचा ट्रॅक्टर आहे कसं काय नेऊ 575 85.
नाही.
गोटम बडबड बडबड बड.
गप.
नाही, ती नासकी आली ती भांडाय म्हणून ती खवळत होत.
बा इकडं मका म्हणजे एकदम
मला तुझ्यावरच आवाज
मी नाही काय, आत्या होती.
खट्टमध्ये नियोजन, झाडं फिड आहेत का नाही?
आत्या तीच होती.
तीच ओरडत होती.
अरे गप ना.
होय.
मी गेलते धार काढायला.
डोन बी तो फुलांची झाडं, आळूच्या
आत्या होत्या,
काय म्हणत?
वड्या, अंजीर हो का हिथं
दोघंच मायलेकर होते.
कोण होतं नानी?
होत
कोण होतं?
ना ना.
हो का, हे जा अंजीर दिसलं, हे अंजीरचं झाड मी बी आणलं होतं, पण काय झालं काय जळलं आंब्याला मुहूर्त भलताच लागलाय.
म्हणले आमच्या 10 कोंबड्या खाल्ल्या. पैसे मागायला ते काय.
होय, दिलं का?
हम्म. हम्म, पैसे येतात.
असं ते चला ओके. आवडला असेल व्हिडिओ, पेरू पार्टी कशी वाटली निवांतमध्ये कमेंट करून सांगा.
हम्म.
होय.
मग काय.
काय नाही पार्टी.
हा, बाय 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 सगळ्यांना.
कालवणाला काय आहे तुमच्यात? होय हो.
धावलं शेजारी, आमची शेजारी ती शेजारी कशी वाटली आमच्या?
काय उन्हाला काय हे काय रानात काय
काहीच नाही मग पालक दिसती तेवढी.
बरं कशी काय वाटते जोड सांगा, शेजारी जोड कशी काय वाटते?
त्याला हिरवी मिरची.
पालकाच्या वड्याला भारी होत्या
पण हिरवी मिरची.
काय अशी हसती.
हा, छान छान.
बर का.
पालक हिरव्या मिरचीची.
पालकाच्या वड्या आपण आळूच्या वड्या करतो का नाही?
तशा वड्या लय भारी.
काल केलते ह्यांनी.
वड्या आहेत की आळूची वड्या?
हा हो, पण बेसन पीठ संपलंय.
पण वड्या.
बेसन पीठ संपलंय म्हण.
बर बरं, ओके, बाय बाय, भेटूया.